विज्ञान आणि तंत्रज्ञान इयत्ता 10वी भाग 2 या पाठ्यपुस्तकातील वगळलेल्या अभ्यासक्रमाची माहिती घेऊया. या भागात तिसरे प्रकरण सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 या प्रकरणातील कोणते मुद्दे वगळलेले आहेत ते पाहूया. या प्रकरणाचा सुरुवातीचा भाग थोडे आठवा हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून पाठ सुरू करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी वाचून यायचा आहे. पान नंबर 24 वरील खंडीभवन या मुद्द्यामधील दुसरा परिच्छेद, स्पायरोगायराला ज्यावेळी मुबलक पाणी इथपासून ते प्रत्येक तुकड्यापासून नवीन सायकॉन तयार होतो, हा भाग अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 25 वरील करून पाहूया या अंतर्गत असणारा ओलसर भाकरी किंवा पावाचा तुकडा घेऊन तो दमट हवेत ठेवा. 2-3 दिवसात त्यावर बुरशी वाढेल. बुरशीचे सूक्ष्मदर्शीच्या साहाय्याने निरीक्षण करावं, आकृती काढा. हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 27 वरील सुरुवातीचा भाग, बऱ्याच फुलांना आधारासाठी जो देठ असतो त्याला पुष्पवृंत म्हणतात. इथपासून ते 3 परिच्छेद म्हणजेच प्रत्येक भ्रूणकोशामध्ये एक गुणी अर्धसूत्री अंडपेशी आणि 2 एकगुणी असतात. इथपर्यंतचा भाग हा अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. त्याचबरोबर या पानावरील शेवटचा भाग माहिती आहे का तुम्हाला, हा भाग म्हणजेच परागणासंदर्भात दिलेली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. तसेच जोड माहिती तंत्रज्ञानाची या विषय असणारे परागीभवनासंदर्भातला व्हिडिओ मिळवणे हा भाग स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 28 वरील करून पाहूया कडधान्यासंदर्भातला हा प्रयोग हा स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 29 वरील ऐकावे ते नवलच या संदर्भातली माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 30 वरील माहीत आहे का तुम्हाला, मानवामधील लिंग निश्चिती संदर्भातली असणारी ही माहिती स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. त्याचबरोबर विकास व जन्म या अनुषंगानं असलेली ही सर्व माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे.
पान नंबर 31 वरील सांगा पाहू या संदर्भातले दोन प्रश्नासंदर्भातली ही माहिती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 33 वरील इंटरनेट माझा मित्र याविषयी असणारी ही कृती ही स्वयं अध्ययनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. पान नंबर 34 वरील लैंगिक आजाराचे विविध प्रकार आणि लक्षणे या संदर्भात असणारा हा परिच्छेद अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच माहीत आहे का तुम्हाला या चौकटीतील लोकसंख्येविषयीची असणारी माहिती ही अवांतर वाचनासाठी असून मूल्यमापनातून वगळलेली आहे. अशा रीतीने सजीवातील जीवन प्रक्रिया भाग 2 या प्रकरणातील वगळलेल्या मुद्द्यांची माहिती घेतलेली आहे. धन्यवाद.